सांगलीमध्ये कृष्णा नदीला आलेल्या महापुरामुळे नदीशेजारी राहणाऱ्या नागरिकांना स्थलांतर करावे लागले आहे. नागरिकांनी मिळेल त्या ठिकाणी आसरा घेत सुरक्षित विस्थापित झाले होते. पण बऱ्याच कुटुंबासोबत जनावरे असल्यामुळे जनावरांच्या खाद्याचा प्रश्न निर्माण झाला होता. जनावरांना स्थानिक पातळीवर चाऱ्याची कमतरता निर्माण झाली होती. चाऱ्याअभावी काही नागरिकांनी जनावरे विकली आहेत. त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं काकानगर, कर्नाळ रोड, दत्तनगर, पसायदान कॉलनी, जुना बुधगाव रोड आदी ठिकाणी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष माजी नगरसेवक सागर घोडके, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, शहर जिल्हा उपाध्यक्ष शीतल खाडे, सेवादल सांगली शहर अध्यक्ष दत्ता पाटील, सेवादल सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष जुबेर मुजावर, अक्काताई गवण आदी पदाधिकारी उपस्थित होते.